नमस्कार मित्रांनो, आत्ताची सगळ्यात मोठी बातमी ही आहे की वाल्मिक कराडवरती अखेर मकोका लावण्यात आलेला आहे. खरं तर सुरुवातीच्या काळापासून मस्साजोग प्रकरण घडल्यापासून वाल्मिक कराडवरती गुन्हा दाखल करा अशी वारंवार मागणी होत होती, परंतु तसं होत नव्हतं. त्यानंतर काल धनंजय देशमुख यांनी पाण्याच्या टाकीवरती चढून आंदोलन केलं. खुद्द मनोज जरांगे पाटलांना विनंती करावी लागली. एस पी नवनीत कावत जे होते ते सुद्धा घटनास्थळी पोहोचलेले होते आणि त्यानंतर धनंजय देशमुखांना खाली उतरवण्यात आलं होतं. त्यानंतर त्यांच्यावरती मकोका लावण्यात येईल असं सांगण्यात आलेलं होतं आणि आज तसं झालेलं आहे. परंतु नेमकं यांनी होणार काय आहे, हे सगळं नेमकं प्रकरण नेमकं काय आहे, त्याच्यात मकोका का लावण्यात आला आणि लावल्यानंतर होणार काय आहे, हे सगळं प्रकरण नीट समजून घेऊ आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, सगळ्यात पहिले तर बीड जिल्ह्यातील केज तालुक्यात मस्साजोग येथे खंडणीच्या प्रकरणामधून संतोष देशमुख, मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची निरघृण अत्यंत अमानवीय हत्या करण्यात आली आणि ही हत्या झाल्याच्या दोन दिवसांनंतर हे प्रकरण महाराष्ट्रामध्ये पेटायला सुरुवात झाली. सुरुवातीला मनोज जरांगे पाटील यांनी जेव्हा या गावाला भेट दिली त्यावेळेला हा अत्यंत गंभीर प्रकार आहे हे स्पष्ट झालं. त्यानंतर पोस्टमॉर्टमचे काही फोटो समाज माध्यमांमध्ये व्हायरल झाले आणि त्यानंतर प्रचंड अस्वस्थता मराठा समाजामध्ये आणि इतर समाजांमध्ये देखील पसरली आणि त्यातून या आरोपींना कठोरातली कठोर शिक्षा द्यावी अशी मागणी समोर आली. नंतरच्या काळामध्ये हा सगळा प्रकार घडल्यानंतर आरोपींना अटक करण्यात पोलिसांना अपयश आलं. या अपयशामागे एकच गोष्ट होती, ती म्हणजे हे सगळे आरोपी वाल्मिक कराड याच्या टोळीतले आहेत. हे प्रथमदर्शनी माहिती बीड जिल्ह्यातून येत होती. वाल्मिक कराडच्या डोक्यावरती अर्थात कोणाचा हात आहे हे अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे आणि खुद्द धनंजय मुंडेंनी देखील हा प्रकार नाकारलेला नाहीये. त्याच्यामुळे या प्रकरणामध्ये वाल्मिक कराडवरती हे सगळं प्रकरण चाललं होतं आणि त्यामुळे सुरुवातीच्या काळामध्ये अत्यंत हलगर्जीपणा या प्रकरणामध्ये झाला. तब्बल बावीस दिवस आरोपीच सापडू नये इतकी म्हणजे महाराष्ट्र पोलिसांची शर्मिनी लाज खाली आणण्याचा प्रकार या राजकीय लोकांकडून झाला आणि या सगळ्या प्रकारामध्ये विधानसभेमध्ये सुरेश धस मात्र जोरदार हल्ला चढवत होते आणि हळूहळू समाजामध्ये ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा पोचल्या, अंजली दमानिया या प्रकरणामध्ये उतरल्या, बीड जिल्ह्यामध्ये तळ ठोकून होत्या आणि त्यानंतर समोर आलेले जे काही गोष्टी होत्या त्या अत्यंत भयावह होत्या.
बीडचा बिहार कसा झाला याचे सगळे प्रकरणं जवळपास त्या काळामध्ये समोर येत होते. आणि मग यातून वाल्मिक कराड याची एक टोळी आहे आणि ह्या टोळीतून हा खंडणीचे गुन्हे करत असतो, हा खून करत असतो. खुद्द म्हणजे विधानसभेचे जे आमदार आहेत उत्तमराव जानकर यांनी हे म्हटलेलं आहे की वाल्मिक कराडनी आत्तापर्यंत छत्तीस खून केलेले आहे. ना माहिती असे कित्येक गोष्टी असतील ज्या वाल्मिक कराडचे गुन्हे आजपर्यंत राजकीय दबावापोटी लपलेले होते. अशा असंख्य गोष्टी वाल्मिक कराडच्या समोर यायला लागल्या आणि मग हा तर एक दहशतीचा प्रकार आहे, हा संघटित गुन्हेगारीचा प्रकार आहे. याच्यामध्ये अमानुष हाल करणे इतरांचे, त्यांना मारणे, त्यांचा खून करणे, खंडणी गोळा करणे. आता तर खुद्द धनंजय मुंडे यांच्या नातेवाईक सारंगी महाजन, प्रवीण महाजनांच्या पत्नी यांनी सुद्धा धनंजय मुंडे व पंकजा मुंडेंनी माझी जमीन कशी बळकावली आहे हे माध्यमांसमोर येऊन सांगितलेलं आहे. म्हणजे एकूणच बीडमध्ये एकदम म्हणजे कुठल्याही प्रकारे लॉ अँड ऑर्डरच नाही आहे अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. एकदम जंगलराज बीडमध्ये तयार झालेला आहे. आता याच्यामध्ये सामान्य माणूस तेवढासा याच्यामध्ये गुंतत नाही, परंतु कॉन्ट्रॅक्टर, व्यावसायिक, व्यापारी हे सगळेच्या सगळे भरडून निघालेले होते यांच्या या नालायकपणाला आणि त्यामुळे या गोष्टी अत्यंत प्रकर्षाने समोर आल्या. आणि मग वाल्मिक कराडवरती मकोका लावा ही मागणी करण्यात आली. अर्थात अत्यंत चतुर असणारे गृहमंत्री यांनी मकोका लावू असं सांगितलं आणि तो लावला देखील, परंतु तो इतर चिल्ल्या पिल्ल्या गुन्हेगारांवरती लावला. वाल्मिक कराडवर लावण्याची त्यांची हिंमत झाली नाही. <coughs> अर्थात ही का होत नाही हे फडणवीसांना, अजित पवारांना आणि धनंजय मुंडेंनाच माहिती आहे. म्हणजे असा वाल्मिक कराड काय घेऊन आलेला आहे यांच्याकडे माहीत नाही, परंतु त्याच्यावरती मकोका लावण्याची हिंमत, बोलण्याची हिंमत सुद्धा यांची नाही आहे. प्रसार माध्यमं सुद्धा मूग गिळून गप्प आहेत. आणि असं असल्यानंतर धनंजय देशमुखांनी आम्हाला वाल्मिक कराड असा न तसा मारणार आहे, त्याच्यापेक्षा आम्ही स्वतःच जीव देतो हे सांगितलं आणि पाण्याच्या टाकीवरती काल आंदोलन केलं. त्यानंतर परिणाम असा झाला, खरं तर सी I डीच्या चौकशीमध्ये स्पष्ट होतंय वाल्मिक कराडचा संबंध, पोलिसांच्या चौकशीमध्ये स्पष्ट होतंय अंजली दमानिया यांनी दाखवलेले पुरावे आणि सुरेश धसांनी दिलेल्या पुराव्यामध्ये स्पष्ट होतंय की वाल्मिक कराड सुद्धा याच्यामध्ये दोषी आहेत. आणि जर ते निर्दोष असतील तर आजपर्यंत न्यायव्यवस्थेचा, शासनाचा प्रचंड फायदा घेणारे वाल्मिक कराड न्यायव्यवस्थेला घाबरतात का?
वाल्मिक कराड न्यायव्यवस्थेकडून न्याय मिळवू शकत नाही का? वाल्मिक कराडांना भारतीय न्यायव्यवस्थेवरती विश्वास नाहीये का? वाल्मिक कराड एवढे घाबरतात का मकोकाला, जर त्यांनी काही केलेलंच नाहीये तर? धनंजय मुंडेंना एवढी भीती कशाची आहे वाल्मिक कराड जेलमध्ये गेल्यावर? त्यांचा न्यायव्यवस्थेवर विश्वास नाही का? जर वाल्मिक कराड यांचा या प्रकरणामध्ये सहभाग नसेल तर भारतीय न्यायव्यवस्था त्यांना न्याय दिल्याशिवाय राहणार नाही, हे सत्य आहे. कारण आपल्याकडे एखादा आरोपी सुटला तर चालेल, परंतु निर्दोष अडकता कामा नये. संशयाच्या भरोशावरती न्यायालयामध्ये मॅटर टिकत नाहीत. मग जर फक्त वाल्मिक कराडांवर संशय असेल आणि पुरावे नसतील तर यांना भीती कशाची आहे? जर आजपर्यंत तुम्ही शासनाचे एक साधा घरगडी असणारा माणूस करोडोंची प्रॉपर्टी कमवतो, अर्थात त्यांनी कुठलाही आजपर्यंत गुन्हा केलेला नसेल, हे कोणीतरी भारतीय व्यक्ती विश्वास ठेवेल का? मग आजपर्यंत जर तुमच्यावरती अन्याय झालेला नसेल तर इथून पुढे कसा होईल? आणि तरी सुद्धा त्यांच्यावरती मकोका लावण्यात येत नव्हता, तो आज लावण्यात आलेला आहे. मग आता यांनी होणार काय आणि हा मकोका लावण्याचे काय म्हणजे रेग्युलेशन्स आहे बा, कशा पद्धतीने हा लावला जातो? तर मुळामध्ये खंडणी, त्या प्रकरणी अपहार, अंमली पदार्थांची तस्करी, खून अशा प्रकारचे संघटित गुन्हे जर कोणी करत असेल तर टाडाच्या धर्तीवरती, जसं ते दहशतवाद्यांसाठी होतं, अतिरेक्यांसाठी असतं, त्या धर्तीवरती एकोणीसशे नव्याण्णवमध्ये महाराष्ट्रामध्ये Maharashtra control of organise crime act हा कायदा आणण्यात आला. त्याला आपण शॉर्टकटमध्ये मकोका असं म्हणतो. आता याच्यामध्ये एखाद्यावरती गुन्हा दाखल करायचा असेल, मकोका जर लावायचा असेल तर काय गरजेचं आहे? तर मागील दहा वर्षांमध्ये काही गुन्हे दाखल झालेले पाहिजे ज्यामध्ये संघटित गुन्हेगारी सिद्ध होते. मग त्यामध्ये पहिल्यांदा समज दिल्या जाते. समज दिल्यानंतरही जर आरोपींनी सुधारणा केली नाही तर त्याच्यावरती काही गुन्हे दाखल होतात, त्याच्यावरती तडीपारीची कारवाई केल्या जाते आणि त्यानंतरही जर आरोपी सुधरत नसेल, गुन्हेगार सुधरत नसेल तर त्याच्यावरती मकोका लावता येतो. आता या सगळ्या गोष्टींमध्ये वाल्मिक कराड व्यवस्थित फिट बसत आहेत. मुळात खंडणीचा गुन्हा त्यांच्यावरती दाखल आहे, याआधीही बरेच गुन्हे दाखल आहे. त्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये राजू शेट्टींनी सांगितलं कित्येक लोकांकडून आठ आठ दहा दहा लाख रुपये घेतले आणि नंतर त्यांना मारहाण केली बीडमध्ये नेऊन. ही करणारी टोळी या वाल्मिक कराडची आहे हे राजू शेट्टी सांगताय, आम्ही काहीच सांगत नाही यातलं.
कित्येक लोकांनी आमची अशी फसवणूक झालेली आहे सांगितलं आणि याचे गुन्हे दाखल आहे आणि दाखल न झालेले कित्येक गुन्हे असतील ते तर माहितीच नाही लोकांना. कारण एवढ्या वर्षांमध्ये एखादा व्यक्ती करोडो रुपये जर कमवत असेल तर अर्थातच ते बिना गुन्हेगारी करता तर झाले नसतील. यांचा दुसरा व्यवसाय कोणता आहे की ज्यातून एवढं उत्पन्न निघतं? शासनाचा गैरफायदा घेणे, शासनाच्या सगळ्या स्कीम स्वतःसाठी वापरणे, दुसऱ्यांपर्यंत त्याचा फायदा पोचू न देणे, अशा प्रकारचं काम केलेलं असणे, तर त्यांच्यावरती आज मकोका लावण्यात आला. आता याच्यामध्ये नेमकं काय होऊ शकतं, तर मकोका लावल्यानंतर यांच्या ज्या सक्रिय टोळ्या आहे त्या संपुष्टात आणणे हे पोलिसांचं काम असतं. वर्षानुवर्ष जर त्या टोळीचा म्होरक्या जर जेलमध्ये सडत राहिला तर त्याची टोळी खिळखिळी होते आणि आपोआप संघटित गुन्हेगारीला चाप लागतो, असं मतप्रवाह आहे. आता ते होईल की नाही होईल हे आपल्याला नंतर लक्षात येईल. तर एकूणच काय, तर अशा प्रकारे मकोका लावल्यानंतर पाच वर्ष ते जन्मठेपेपर्यंत आणि पाच ते दहा लाखापर्यंतचा दंडसुद्धा होऊ शकतो आणि कित्येक वर्ष जेलमध्ये राहिल्यामुळे कदाचित सुधारणाही होऊ शकते. आणि अर्थात जर ते या सगळ्या गुन्ह्यांमध्ये असतील तर, जर समजा ते यामध्ये नसतील तर हे प्रकरण सी I डीनी पोलिसांनी गुन्हे दाखल केल्याने काही होत नाही. शासनावरती जर दबाव असेल आणि म्हणून त्यांनी जर हे केलेलं असेल, जर एखाद्या गरीब वाल्मिक कराडला जर यांनी अटक केलेली असेल, जाणीवपूर्वक जर गोवलं असेल तर भारतीय न्यायव्यवस्था याचा न्याय करायला समर्थ आहे. फक्त याच्यात होईल काय, काही दिवस वाल्मिक कराडांना पेशन्स ठेवावे लागतील, न्यायव्यवस्थेवरती विश्वास ठेवावा लागेल, न्यायालयामध्ये जाऊन संघर्ष करावा लागेल. आणि जर त्यांचा जर काही गुन्हा नसेलच तर पुरावे येतील कुठून, आणि जर पुरावे नसतील तर यांना शिक्षा होईल कशी? मग जर असं सगळं आहे, वाल्मिक कराड हे जर निर्दोष आहे तर त्यांच्या कार्यकर्त्यांनाही माझं हे सांगणं आहे की एखाद्या आरोपीसाठी आंदोलन करण्याऐवजी तो निर्दोष आहे हे सिद्ध करण्यासाठी कोर्टामध्ये पुरावे दाखल करा. तुम्हाला सिस्टम आहे ना. आता एखाद्याच्या घरी खून झालेला आहे, त्यांना न्याय मागण्यासाठी जर काही करावं लागत असेल तर त्याचं प्रति आंदोलन या पद्धतीने होऊ शकत नाही. प्रति आंदोलन निर्माण करून आरोपींना देवस्थान बनवू नका.
जर असंच जर चालू राहिलं तर येणाऱ्या काळामध्ये तुमच्या घरात देखील एखादा खून होईल आणि तेव्हा तुमच्या विरुद्ध असणाऱ्या आरोपीची जातीची लोकंसुद्धा त्याच्यासाठी आंदोलन करायला उतरतील. त्यावेळेस तुमचं मन काय म्हणेल याचा विचार करा. खरं तर हे प्रकरण जातीवादावरती नेण्यात काहीही अर्थ नाहीये. हे प्रकरण अत्यंत अमानवीय कृत्य करणारे जे टोळके आहेत, जे गुन्हेगार आहेत, गुन्हेगारांना कुठलीही जात नसते. ज्यांच्या विरुद्ध जे पीडित आहेत त्यांनाही कुठली जात नसते, हे समजून घेणं खरं तर गरजेचं आहे. परंतु जर तुम्ही आंदोलन जर वाल्मिक कराडला सोडा म्हणून करत असाल तर असा वाल्मिक कराड सुटत नाही. तुम्ही भारत या देशामध्ये राहतात, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने चालणारा हा देश आहे. या देशामध्ये न्यायव्यवस्था डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कलमेनी तयार झालेली आहे आणि जर तुमचा व्यक्ती निर्दोष असेल तर तुम्हाला न्यायालयामध्ये जाऊन दाद मागावी लागणार आहे. तिथे तुम्ही कसे निर्दोष आहे हे सिद्ध करावं लागणार आहे. आणि जर याच्याऐवजी जर तुम्ही असा नंगानाच जर करणार असाल तर याचा अर्थ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवरती तुमचा विश्वास नाही, भारतीय लोकशाहीवरती तुमचा विश्वास नाही, भारतीय न्यायव्यवस्थेवरती तुमचा विश्वास नाही आणि एकूणच तुमचा आपल्या देशावरतीच विश्वास नाही, हे लोकांमध्ये मेसेज जाणार. जर तुम्ही पक्के भारतीय असाल तर न्यायालयामध्ये संघर्ष करून आपल्या माणसाला वाचवा. एवढंच गोष्ट छोटी डोंगराकडून आम्ही आपल्याला सांगू शकतो, कारण आत्तापर्यंत समोर आलेल्या गोष्टी या सगळ्या विरुद्ध बाजूनी असताना फक्त लोकसंख्येच्या बळावरती एखाद्या पर्टिक्युलर जागेमध्ये लोकसंख्येच्या बळावरती असे प्रकार करणं हे निंदनीय आहे आणि तेही जातीच्या नावाखाली करणं निंदनीय आहे. आता एकटी जात चुकते का, तर मुळीच नाही. आम्ही खरं तर व्हिडिओ बनवला वंजारी समाजाची यात चूक काय, काहीच चूक नाही आहे, कारण गोरगरिबाला याच्याशी घेणं देणं नाही आहे. हे कोण आहेत? हे तेच लोक आहे ज्यांना वाल्मिक कराडांकडून काहीतरी कॉन्ट्रॅक्ट मिळाले. हे तेच लोक आहे ज्यांना वाल्मिक कराडांकडून काहीतरी महत्त्वाची पदं मिळाली. हे तेच लोक आहे ज्यांनी आजपर्यंत वाल्मिक कराड आणि मुंडे साहेबांचं जे भाडोत्री पालकमंत्री पद वाल्मिक कराडांकडे होतं सुरेश धसांच्या भाषेत, त्याची लाभाची पदं ज्यांना मिळाली हे ते लोक आहेत. त्यामुळे त्यांनाही आमचं सांगणं आहे, समाजाची ढाल बनवून तुम्ही हे प्रकार करू नका, कारण यामुळे समाजाचं नुकसान होणार आहे. महाराष्ट्रामध्ये जातीपातीमध्ये जर महाराष्ट्र विभागला गेला तर ते सगळं पाप तुमच्या डोक्यावरती असणार आहे. शेकडो साधू संत होऊन गेले आणि शेकडो समाज सुधारक झाले या महाराष्ट्रामध्ये, ज्यांनी महाराष्ट्राला एकोप्याने राहायला शिकवलं, महाराष्ट्राला चांगली संस्कृती देण्याचा प्रयत्न केला. या सगळ्यांच्या हजारो वर्षांच्या कामाला कलंक लावण्याचा प्रकार ह्या सगळ्या गोष्टींमधून होताना दिसतोय. हा होऊ नये एवढीच आमची इच्छा. हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण, अभ्यासपूर्ण जर वाटला असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा. अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.